मित्रांनो, मी ना दिघा स्टेशनवरून डेली होतो, तर मला डेली ना ते आजी आणि आजोबा भेटतात, डेली भेटतात. अं, जर माझ्याकडे काय असेल किंवा डब्यामध्ये काय असेल तर मी त्यांना देतो. पण आज माझ्याकडे फक्त चाळीस रुपये होते आणि त्याच्यासाठी मी त्यांना दोन वडापाव घेऊन चाललो आणि एक पाणी बॉटल घेऊन चाललो. मी तुम्हाला दाखवतो आता तिथे गेल्यानंतर. हे बघा मित्रांनो, हे ते आजी आजोबा आहेत, त्यांच्यासाठी मी वडापाव घेऊन आलो आणि पाणी बॉटल.
अरे वडापाव कशाला, लय झाले वडापाव झाले सगळे. म्हणलं तुला मराठी समजते का?
काही माझ्याकडे ना माझ्याकडे पैसेच नव्हते, म्हणून मी विचार केला तुम्ही उपाशी असाल म्हणून मी ते घेऊन आलो तुमच्यासाठी.
बरं झालं, बरं झालं. पण हे दिले वडापाव. म्हणले किलोभर आटा घ्यायचा होता, मग पैसे नव्हते पाहिजे. म्हणत होते मी पीठ घेऊन दे किलोभर, मग पैसे नको देऊ, दोन दिवस खातो.
ओके, बघतो मी. तुम्ही आता किती टाइम आहे तिथं?
आता जायला लागेल घडी भराने. किती किती व्यस्त आहे,
मला मी घर तिकडे आहे, थोडा लांब आहे.
लय लांब असं, लय लांब असं.
हा, जास्त लांब नाही, इथून पर्यंत जवळच आहे, म्हणजे पंधरा मिनिटं पकडून झालाय. थोडा वेळ थांबला तर मी घेऊन येतो.
बसू देत नाही तर इथं पोलीस लोक.
ठीक आहे, बसून देते थोडा वेळ, मी येतो तिथपर्यंत. जर अशक्य झालं तर मी लवकर येतो. ठीक आहे.
ये बाबा ये, थांबलो तर थांब.
तर बघितलं मित्रांनो, नेहमी ते भेटत असतात मला आणि खरोखर मला खूप म्हणजे असं कोण भेटलं ना तर मला मदत करावीशी वाटते. काय करणार, माझ्याकडे काहीच नसतं, पण जे काय असतं ते तो कारण मला मदत केल्याने खूप म्हणजे असं मन भरून येतं माझं. तर मला खूप आवडतं लोकांना मदत करायला. आता काही लोकांना वाटत असेल की हा मजाक म्हणून करतो, तर तसं नाही मित्रांनो, खरोखर मला खूप आवडतं मला मदत करायला.